नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
अनुदान रोखणाऱ्यांना विचारला जाब, होल्ड खाती अनहोल्ड होण्यास सुरुवात. घनसावंगी शासनाने स्पष्ट आदेश देऊनही घनसावंगी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर अनुदानाची रक्कम होल्ड ठेवण्यात आली होती. या मनमानी विरोधात समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन व भाजपा नेते सतीश घाटगे यांनी थेट संबंधित बँकेत जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला आणि तातडीने शेतकऱ्यांची खाती अनहोल्ड करण्यास भाग पाडले. राज्य शासनाने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलेल्या भरपाईची रक्कम दिवाळीपूर्वी जमा करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच या अनुदानावर कोणत्याही प्रकारचा होल्ड किंवा निर्बंध लागू न करण्याचे स्पष्ट निर्देश सरकारने दिले होते. मात्र घनसावंगी तालुक्यातील काही शेतकऱ्यांची खाती महाराष्ट्र बँकेच्या शाखेने होल्ड केल्याचे समोर आले. शेतकऱ्यांनी या प्रकरणाची तक्रार सतीश घाटगे यांच्याकडे केली. या गंभीर तक्रारीची दखल घेत घाटगे यांनी थेट शाखेला भेट देऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. बँकेच्या मनमानी कारभाराबद्दल त्यांनी जाब विचारत स्पष्ट इशारा दिला की जर तातडीने खाती अनहोल्ड केली नाहीत तर हे प्रकरण मुख्यमंत्र्यांकडे नेले जाईल. शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे अडविणे म्हणजे शासनाच्या आदेशाचा भंग असल्याचे सांगत ते म्हणाले, सरकारने हे पैसे शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी दिले आहेत, त्यावर होल्ड लावणे म्हणजे शेतकऱ्यांच्या हक्कावर गदा आणणे होय. हे कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाही. सतीश घाटगे, चेअरमन, समृद्धी कारखाना समृद्धी साखर कारखाना. यावेळी बँकेच्या अधिकाऱ्यांनी तातडीने सर्व खाती अनहोल्ड करण्याचा शब्द दिला. मा.धव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
थकीत असतील ना तर ते शेतकऱ्यांचे आता थकीत वसुलीला सुद्धा हे वसुली नाही करायची ना तुम्हाला, मग तो पैसा रिलीज करा ना तुम्ही शेतकऱ्यांचा वसूल.
तिथं आम्ही काहीच नाही करत, जातही नाही, जातही जातच नाही. नाही तर आम्ही देत देतोच.
नाही नाही, आता लोक आमच्याकडे येत आहेत, आम्हाला सीएम साहेबांशी बोलावं लागेल. आम- सरकार एकीकडे काम करतंय, उद्या आता अं, तुमचे याचे पैसे येणार आहे आणि मग सगळं असं जर बँका असं करायला लागलं तर आम्ही शेवटी सरकारचं नाव खराब होतं ना त्याच्यात. मग तुम्ही असं करणं चुकीचं आहे का नाही? हे बघा, अहो हे शेतकरी नाही नाही एका दाण्याचा हजार दाणे करणार शेतकरी आज अडचणीत आहे. आज त्याच्याकडे रुपये नाही, त्याची पोरगी आणायला जायला त्याला भाड्याला पैसे नाही आहे दिवाळीला, आणि आपण असं केलं चालेल का? ना आमचा हात जोड आहे बा, आमचा हात पहिले तर हात जोडून विनंती तुम्हाला, आजच्या आज हे काम तुम्ही मार्गी लावा. सगळ्या लोकांचे पैसे रिलीज करा आजच्या आज, कोणते होल्ड काढून टाका सगळे.
बडी थोडा दिग्विजय दिग्विजय.
हा नाही तसं नका करू, सगळे कस्टमर होल्ड काढून टाका डायरेक्ट. तुमच्याकडे लोक आले मग हात जोडले मग केलं असं नका करू. मग ठीक आहे, तुम्ही आता म्हणजे वरच्या लेवलला तुम्ही तुमच्या डीजीएम किंवा जीएम कोण असले त्याशी बोला. आम्हाला भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी कार्यकर्त्याला आमच्या काही वेगळा विचार करायला लागला नाही पाहिजे, याची काळजी घ्या.
आपण त्या- नाही नाही सर, आपण त्याच्यामध्ये काय करू शकतो की त्या होल्ड राहील त्याला, पण ब्रांचला कस्टमरला त्याचा काही पैसे अटकले तर आपण त्यांना काढून देऊ शकतो.
ठीक आहे. तुम्ही त्याला कोणताही, हा, कोणताही त्याचा त्याचा सेव्हिंगला पैसा, जो कोणता पैसा सेव्हिंगला, तो त्याला विड्रॉल करून द्या. हां,
बरं बरं
okay, thank you, thank you.
Thank you.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.